राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ( शरद पवार ) गटात शैलेंद्र जोगदंड यांच्यासह अनेकांचा जाहीर प्रवेश. बहुजन नेते शैलेंद्र जोगदंड यांसह अनेकांनी अजित पवार गटातून बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ( शरद पवार ) गटात जाहीर प्रवेश केला. पक्षाचे विचार व काम तसेच शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वाला प्रेरित होऊन प्रवेश केल्याचे जोगदंड यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. शैलेंद्र जोगदंड यांची पक्षातील कोकण विभागीय सेवादल अध्यक्ष पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. तर मिथुन पवार यांची कोकण विभागीय सेवादल उपाध्यक्षपदी, महेंद्र जोगदंड यांची कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्षपदी सेवादल नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच बेबी शर्मा, नाजुका बोराडे यांनी प्रवेश केला आहे. यावेळी सेवादल प्रदेशाध्यक्ष डॉक्टर ज्ञानबा म्हस्के, नगरसेवक तसवीर सिंग, सेवादल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ( शरद पवार ) गटाचे ओबीसी सेल प्रदेश सचिव ठाणे पालघर निरीक्षक प्रकाश चव्हाण, रमा बचटे, रोहित सामंत यांनी जोगदंड आणि त्यांच्यासह ज्यांनी प्रवेश करणाऱ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे स्वागत केले. Bureau report, Dombivli fast.
निश्चित निश्चितच शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांची महाराष्ट्रामध्ये गरज आहे आणि ते विचार घेऊन शरद पवार साहेब गेली पन्नास वर्ष लढत आहेत आणि नक्कीच त्याचा फायदा येणाऱ्या महाविकास विधानसभेमध्ये महाविकास आघाडीला होईल.
नमस्कार, मी महेंद्र अर्जुन जोगदंड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सेवादलचा जिल्हाध्यक्ष आहे कल्याण डोंबिवली. तर आम्हाला जी आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी जबाबदारी दिलेली आहे आणि ती जबाबदारी आम्ही समर्थपणे पार पाडणार आहोत.
पवार. जसं जोगदंड साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पक्ष बळकट करण्यासाठी विविध म्हणजे पूर्ण कोकण जो आहे, अंडर मुंबई आणि बदलापूर, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, तर ह्या ठिकाणी सगळे आम्ही दौरे नियोजित करून पक्षबांधणीचा कार्यक्रम जोरदार हाती घेणार आहोत. साहेबांना, शरद पवार साहेबांनी आणि आमचे जिल्हाध्यक्ष हे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर जानबाजी मस्के यांनी खूप मोठी जबाबदारी दिली आहे जोगदंड साहेबांना. तसंच माझ्यावरती जी उपाध्यक्ष म्हणून कोकण विभागीय जबाबदारी दिलेली आहे. तरी आत्ता एवढा विश्वास ठेवला आहे तर आम्ही त्यांचा विश्वास सार्थ ठरवणार आहोत आणि आमच्या कामाला आम्ही आमचा जोरदार लागतो.
आमचा पूर्वीपासून लोढा हा सेक्युलर जास्त असल्यामुळे आणि अजितदादाच्या इथे सेक्युलरिझमचं प्रमाण थोडं कमी जास्त होत असल्याचं निदर्शनास आल्याच्या नंतर आम्ही पुन्हा स्वगृही प्र परतण्याचा निर्णय घेतला आणि आता यापुढील सर्व राजकीय वाटचाली या माननीय आदरणीय राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार यांच्यासोबत राहून, तसेच राष्ट्रवादी सेवादलाचे प्रदेशाध्यक्ष माननीय डॉक्टर जानबाजी म्हस्के माननीय राज राजापूरकर, माननीय तसबीर सिंगजी, माझे सहकारी मिथुन पवार, आमचे ज्येष्ठ बंधू सेवादलाचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष महेंद्रजी जोगदंड आणि मी आणि माझी माननीय राष्ट्रीय नेते शरदचंद्र पवार यांच्या आदेशाने राष्ट्रवादी काँग्रेस कोकण प्रदेश विभागीय अध्यक्ष यापदी नेमणूक केलेली आहे आणि एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे, तर ती मी सर्व शक्तीनिशी पार पाडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आणि
पक्ष संघटना पुढचं तुमचं नियोजन काय आहे?
पक्ष संघटना मजबूतीसाठी आता आम्ही जी कोकण प्रदेश अध्यक्षाची जी जबाबदारी दिलेली आहे माझ्याकडे, त्याला अनुसरून मी आता संपूर्ण कोकणामध्ये दौरे करणार आहे. जास्तीत जास्त कोकणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट हा बळकट कसा होईल आणि विधानसभेला जोरदार उभारी कशी देणार आहे याच्यावर मी लक्ष केंद्रित केलेलं आहे. सर,
तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे तरुणांमध्ये बेरोजगारीचं प्रमाण खूप जास्त आहे, यासाठी तुम्ही सरकारकडे काय मागणी कराल?
जसं एज्युकेशन आहे त्याप्रमाणे ज्याला त्याला नोकरीचा हक्क मिळाला पाहिजे. सरकार कुठलंही असू द्या, की ती काही जादूची कांडी नाही आहे. जास्तीत जास्त सुरु सुशिक्षित बेरोजगारांना कुठंतरी पोटापाण्याचा प्रश्न सर्वप्रथम सोडवण्याचा या ठिकाणी होरा असणार आहे. ज्याचं जसं एज्युकेशन आहे त्याप्रमाणे त्याला संधी मिळाल्या पाहिजे, याचा पाठपुरावा करण्याचा आम्ही प्रयत्न करू.